दरम्यान एक मोठी बातमी, शिवसेना आमदार सुहास कांदेंच्या अंगरक्षकाचा एक प्रताप समोर आलाय. हॉटेलमध्ये त्यानं कर्मचाऱ्याला बंदुकीचा धाक दाखवलाय. शासकीय अंगरक्षक विशाल झगडेचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. झगडे विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेत. प्रांजल, नेमकं काय घडतंय नाशकात?
सौरभ, ही साधारणतः एक 2 दिवसांपूर्वीची ही घटना आहे. नांदगावचे आमदार आहेत शिवसेनेचे सुहास कांदे यांचे हे शासकीय अंगरक्षक आहेत, पोलीस कॉन्स्टेबल आहेत महाले, हे जेवणासाठी गेले होते. दरम्यान जेवणादरम्यान वेटर सोबत त्यांच्याशी काही शाब्दिक वाद झाले आणि वादानंतर थेट महाले यांनी रिव्हॉल्व्हरच त्यांच्यावरती रोखली. दरम्यान या घटनेनंतर हा वेटर जो आहे तो घाबरलेल्या अवस्थेमध्ये होता आणि त्यांनी त्यानंतर आपल्या मालकाशी संपर्क साधला आणि या घटनेनंतर तात्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार ही देण्यात आली. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे याबाबत तपास करत गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे. दरम्यान ही घटना म्हणजे नक्कीच धक्कादायक आहे. एखाद्या जर अशा किरकोळ कारणावरून जर रिव्हॉल्व्हरच काढले जात असेल आणि ते देखील आमदाराच्या अंगरक्षकाकडून जर असे प्रकार होत असेल तर हे निश्चितच गंभीर आहेत. याची पोलिसांनी देखील कुठेतरी गंभीरपणे दखल घेणे, कठोर कारवाई करणे यावर हे गरजेचं आहे.
निश्चितच प्रांजल, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.